नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा सुद्धा ना एक व्हिडिओ आहे, छोटासा आहे, पण नक्की हा व्हिडिओ बघा. आपण नंतर या व्हिडिओबद्दल बोलू. आपण आत्ताच एक व्हिडिओ बनवला होता, याच मध्ये व्हिडिओ बनवला होता की रस्ते अपघातात ना साधारण सावरण्याची संधी तुम्हाला कधी कधी मिळत नाही. तेच इथं झालंय. आपण चुकी त्या चला रिक्षा ड्रायव्हरची पण समजूया, रिक्षावाल्याने त्याला थोडासा फटका मारला आणि निघून गेला. पण ज्यावेळेला तुमची काय जबाबदारी आहे, तुमचं घर किंवा ऑफिस रस्त्याच्या एकदम समोर आहे, ज्यावेळेला तुम्ही घरातून ऑफिसातून ज्यावेळेला बाहेर येता रोडवर, तुमची स्वतःची काय जबाबदारी आहे की नाही? ती व्यक्ती बाहेर आली, सरळ बघितलं नाही, कुठेच बघितलं नाही, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये दिसतंय. चल तिकडून लेफ्टला ट्रॅफिक ज्या गाड्या पार्क होत्या म्हणून तो बसवाला इथून निघून गेला, म्हणून रिक्षावाला, पण रिक्षावाला रिक्षावाल्याच्याच लेनमध्ये, फक्त तो स्पीडमध्ये आहे. पण जर यांनी बघितलं असतं तर हा अपघात टळू शकला असता, पण यांनी बघितलंच नाही. हा सरळ दरवाजातून सरळ रोडवरती आला. प्रत्येक वेळा म्हणून मी, मी कायम बोलत असतो रोडवरती कधी कधी सावरण्याची संधी अजिबात मिळत नाही रस्ते अपघातात. त्यामुळं खबरदारी, रस्ता क्रॉस करणे, गाडी चालवणे याच्यावर हाच उपाय आहे की या दोन्ही गोष्टी पाळल्या ना तर असे अपघात होणार नाहीत. तुमची काय मतं असतील तर नक्की या व्हिडिओला शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.